badlapur शहरातील कारखानदारांचे सांडपाणी वाहून नेणारी जलवाहिनी फुटल्यामुळे बदलापुरात अनेक वेळा प्रदूषण झालंय. सतत फुटणाऱ्या या जलवाहिनीमुळे बदलापूरकर त्रस्त झालेत. गुरुवारी सकाळी पुन्हा एकदा ही सांडपाणी वाहून नेणारी जलवाहिनी फुटल्यानं सर्वत्र दुर्गंधी पसरली होती. badlapur शहरातील कारखानदारांचे सर्व केमिकलयुक्त सांडपाणी हे जलवाहिनी मार्गे Ambernathच्या दिशेनं नेण्यात येते. मात्र या केमिकलच्या जलवाहिनीला अनेक वेळा गळती लागत असल्यामुळे सर्व सांडपाणी रस्त्यावर आणि नाल्यांमधून वाहू लागले. सांडपाणी वाहून नेणारी जलवाहिनी जीर्ण झाल्यामुळे अनेक वेळा त्याला गळती लागत असल्याचा प्रकार समोर आलाय. मात्र हे असताना देखील ही जलवाहिनी बदलण्याचं काम करण्यात आलं नाही. बदलापुरात अनेक वेळा सांडपाणी वाहून नेणारी जलवाहिनी फुटल्यामुळे सर्व रासायनिक सांडपाणी रस्त्यावर आलंय. गुरुवारी सकाळी देखील असाच प्रकार घडल्यामुळे सर्व सांडपाणी नाल्यात सोडण्याची वेळ आली. हे केमिकलयुक्त सांडपाणी थेट नाल्यात सोडल्यामुळे अनेक भागात दुर्गंधी पसरली होती. Ekmat news, Badlapur.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.